Crime news. वाराणसीत एका सामूहिक बलात्काराच्या प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. तेवीस जणांनी मिळून सलग सात दिवस बलात्कार केल्याचा आरोप पीडितेने केलेला आहे. आरोपी शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सामूहिक बलात्कार करायचे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर जबरदस्ती मद्य देऊन अत्याचार केल्याची माहिती पीडितेने दिलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणीच्या तक्रारीवरून लालपूर पांडेपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणी सहा आरोपींना अटक केली असून इतर आरोपी फरार आहेत. तर एकोणतीस मार्च रोजी पीडिता घराबाहेर पडली आणि भयंकर घडलं. पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीनुसार एकोणतीस मार्चला पीडित मुलगी घराबाहेर पडली. ती तिच्या मैत्रिणीच्या घरी जात होती. तिथूनच परत येत असताना तिला राज विश्वकर्मा नावाच्या तरुणाने रस्त्यात भेटला. तो तिच्या एका कॅफेला घेऊन गेला. तिथे त्याने तिला रात्रभर चुकीचं काम काम केलं. त्यानंतर तेवीस तीस तारखेला समीर नावाच्या मुलाने त्याच्या मित्रासह पीडित मुलीला बाईकवर घेऊन गेला. हायवेच्या ती हायवेवर तिच्यावर अत्याचार केला. एकतीस तारखेला आयुष नावाच्या मुलाने पाच मित्रासह दानिश.